मला असं कळलं की आदिनाथ देशमुख ही विरोधक बघत नाही किंवा कुठलाही स्वार्थ बघत नाही, काम करणे हा एकच हेतू त्या माणसाचा आहे.
हं. हं. बर.
मग भगीरथ लाईट पाहिजे म्हणून मी आमच्या नेत्यांकडे गेलेलो पहिला.
हं.
त्यांनी मला असं सांगितलं की बाबा एक 15 लोकांचं तू ज्याची जुनी कनेक्शन आहे ती त्यांची कागद, नवीन घेणार आहे त्याची कागद 15 जणांची गोळा करायला सांगितलं.
हं.
मग 15 जणांची कागद गोळा करून दिल्यानंतर त्यांनी मला असं सांगितलं की 15 जणांत काय लाईट देता येत नाही, डीपी करायचा असेल तर त्याला कमीत कमी 25 लोकांचं तर कनेक्शन लागतंय,
हं. हं. म्हणजे 15 लोकांचं होत येत नाही, त्याच्यामुळे 25 लोक लागतील.
25 लोक लागते ती.
बर.
मग आता 25 लोक लागते ते तिथं 25 वस्त्याच नाही त्या, मग काय एक एक जणाला डबल कनेक्शन घ्यायला लावायचं का?
मग कसं कसं?
मग ही माझ्या डीपीचा प्रश्न असताना मी म्हणलं आता करायचं काय, आपल्या नेत्यांना तर 15 जणांना दिणार वैयक्तिक कवा देणार आहे.
हं. हं.
मग मी ना काय कोणाचं ऐकलं नाही काय नाही, जाऊ डायरेक्ट आदिनाथ देशमुखला जाऊन भेटलो.
हं.
प्रयत्न केला आज मालकाला कसं केलं काय, तू काय त्याच्याशी काय करू नको, माझी मी तुझं काम करून दिलंय ना, मी तुला मला मत टाक किंवा माझा प्रचार कर सुद्धा कधी म्हणणार नाही, मला तू माझ्याकडे काम घेऊन आला, मी तुझं काम करून दिलंय.
हं. बर. बर बर. त्यांना माहिती होतं तुम्ही विरोधक त्यांचे?
विरोध माहित आहे का म्हणजे काय, माझ्या एवढा विरोधच त्यांना कोणी केला नाही 2 नंबर वार्डात.
बर बर.
तुम्ही कोणालाही विचारू शकता की आमचं देवकराचं घर मध्ये कधीच आदू मालकाच्या सोबत नव्हतं, कधीच नव्हतं, आमच्यावर शिक्का पडलेला होता की कट्टर बाळासाहेब देशमुखाची माणसं आहेत म्हणून.
हा. हं, हं. बर. बर.
मग त्यानंतर काय झालं की 150 मताचं लीड कशामुळे झालं, तर आता आम्ही पार्टीत आहे, आम्हाला माहिती आहे कशामुळे झालं.
हं, हं. हं.
कसं असतंय राजकारण करायचं म्हणलं की राजकारण हाच व्यवसाय म्हणून जगावं लागतंय, तसं आजू मालकाचं काम आहे, त्यांनी राजकारण हाच व्यवसाय समजलाय.
हं. हं.
म्हणजे तुम्ही एकूण 5 वर्षात 5 वर्ष तुम्हाला उपलब्धच राहणार माणूस.
हं, हं.
आणि आमचं त्याचं कसं झालं की बाबा 59 महिन्यातले 1 महिना ऍक्टिव्ह व्हायचं, 59 महिने आपला व्यवसाय बघायचा.
हं. हं.
व्यवसाय पण गरजेचा आहे, त्यांचं पैसे पाहिजे सगळ्याला, पण ह्या माणसाचा विषय वेगळा आहे.
हं.
हे समाजकारण आणि राजकारण कोणी बी म्हणून दाखवा, ह्याचा दुसरा व्यवसाय आहे म्हणजे आदू मालकाचा.
हं. हं. हं.
फक्त समाजकारण आणि राजकारण ह्याच्याविषयी त्यांना दुसरा व्यवसायच नाही, त्यांना वेळच नाही. पहिल्या वर्षी पहिल्या टर्मला 15 मताचं लीड होतं, दुसऱ्या टर्मला 150चं झालं, तिसऱ्या टर्मला 550चं झालं.
हं. हं. वाढतच गेलं.
ही अधिकाधिक वाढत चाललंय.
बर.
ह्याच्यावरून तुम्ही विचार करा, आदिनाथ देशमुख काम करतंय का नुसतं बोलतंय?
हा. बर.
टीका करणं हा त्याच्यात गुणधर्मच नाही, फक्त काम करणे.
बर. हं.
तुम्ही मत द्यायचं का नाही, मत मागायचं माझं काम आहे म्हणतो.
बर.
10 वर्ष तुम्ही जिल्हा परिषदेत काम करून पण 2.5 वर्ष सभापती पद भूषवलं, मग तुम्ही तुमची कामं सांगा ना.
हं.
आता ही माणूस कामं सांगतोय, मी घरकुलं दिली, मी विहिरी दिल्या, मी कोणाचं रस्त करून दिलं, तुम्ही म्हणताय आमची कामं अडवली.
हं.
मला सांगा, गावचा सरपंच मोठा का जिल्हा परिषदेचा सभापती मोठा?
जिल्हा परिषदेचा सभापती मोठा.
मग सभापती पद मोठा असताना तुम्ही सरपंचावर टीका करताय आमची कामं अडवली.
हं.
म्हणायचं मी तुझं काय केलंय, तुम्हाला एवढा विरोध करतो.
बर.
मी म्हणलं मी पार्टीसाठी काम करतोय, माझं पक्ष हे आहे, हे आहे.
हम्म, हम्म.
मला त्यांनी बरोबर ठीक आहे असू दे, तू तुझं काम करतोय. कधीच त्यांनी मला म्हणलं नाही तू एवढ्या विरोधात माझ्या काम केलं, तू माझ्याकडे काम घेऊन कसं काय आला.
हम्म.
इथं जेवढ्या वस्ती आहेत, हे परिसर आहेत, किंवा आपण नेमतवाडी चौकातनं तुम्ही आता इकडे बघत आला, एक 2-3 घरं जर सोडली जर इथून देशमुख वस्तीपर्यंत, खारी वस्तीपर्यंत जेवढी आमची खारी असतील, माळे कंपनी असेल, ही जी असेल, मध्ये ओबीसी साठी 350 घरकुल आली करकंबमध्ये.
हम्म. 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 बर.
एकही माणूस राहिला नाही घरकुलाचा करकंबमध्ये, फक्त ओबीसी साठी.
बर.
म्हणजे माळी समाज असेल आपला,
हम्म.
कोष्टी समाज, ही ती ओबीसी ज्यात घट घेतो त्या ओबीसी समाजातला एकही माणूस नाही ज्यांनी ज्यांनी कागद दिली, नाव न बघता आपला माणूस आहे का नाही काय न बघता सगळ्याला घरकुल मंजूर करून दिली.
हम्म. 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 तर आदिनाथ देशमुख यांची आधी आधी काम आपण बघितले, तशाच पद्धतीनं योगेश देवकर यांना आपण भेटायला आलेलो आहोत, त्यांची त्या ठिकाणी कामं केलेली आहेत. तर त्यांनी अगोदर बाळ देशमुख यांचे कार्यकर्ते म्हणून ते काम करत होते. आता सध्याला ते काय कारणामुळं त्यांच्यापासून दुरावलेले आहेत. आणि तशाच पद्धतीनं तुम्ही सांगतो या ठिकाणी दादा, काय विषय नेमका तुमचा हा डीपीचा होता, हा डीपी कधी बसवला वगैरे आणि काय काय विषय झाला नेमका तो?
नमस्कार, माझं कणकंबा इंजिनिअरिंग वर्क्स म्हणून मोटर रिपेअरिंगचं दुकान आहे.
बर.
ते माझं नेमतवाडी चौकामध्ये दुकान होतं. मग मला ही वैयक्तिक स्वतःच्या जागेत आणून मोठं करायचं होतं. मग त्याच्यासाठी मी MECB साहेबांकडे गेल्यानंतर बाबा मला असं असं डीपी व्यवसायासाठी डीपी पाहिजे, त्यासाठी काय करावं लागेल, तर त्यांनी मला सांगितलं की हा डीपी तुला वैयक्तिकच करावं लागेल, का तर व्यवसायासाठी तुला कुठल्याही प्रकारचं कुठल्याही योजनेत डीपी बसवता येत नाही. हा तर का तर इंडस्ट्रीयल कनेक्शन तुला घ्यावं लागते.
बर बर.
मग इंडस्ट्रीयल कनेक्शन घ्यावं लागते, त्यांनी मला 2,20,000 आसपास खर्च सांगितला, प्लस कोटेशन आहे, म्हणजे 2-2.5 लाख रुपये तुला लाईटीसाठी सोडावं लागते. मग ही झाल्यानंतर मला असं कळलं की आदिनाथ देशमुख ही विरोधक बघत नाही किंवा कुठलाही स्वार्थ बघत नाही, काम करणे हा एकच हेतू त्या माणसाचा आहे.
बर बर बर. हा
मग मी नाही इलाजानं, म्हणजे मला दुसरा पर्याय नव्हता, का तर ह्याच्या आधी मी बरीच कामं सांगितलेली होती, म्हणजे वैयक्तिक माझं कुठलंच काम सांगितलेलं नव्हतं.
हा हा. हम्म. हम्म, हम्म.
इथल्या वस्तीसाठी भगीरथ लाईट असेल, ही पूर्ण वस्ती आहे, एक 15-16 घराची वस्ती आहे.
ही पूर्ण वस्ती. हा हा हा.
मग इथं मला भगीरथ लाईट पाहिजे होती आम्हाला, तर पहिलं काय रात्रीचं लाईट रानातली नसायची, मग भगीरथ लाईट पाहिजे म्हणून मी आमच्या नेत्यांकडे गेलेलो पहिलं.
हम्म. हम्म.
त्यांनी मला असं सांगितलं की बाबा एक 15 लोकांचं तू ज्याची जुनी कनेक्शन आहे ती त्यांची कागद, नवीन घेणार आहे त्याची कागद, 15 जणांची गोळा करायला सांगितलं.
हम्म.
मग 15 जणांची कागद गोळा करून दिल्यानंतर त्यांनी मला असं सांगितलं की 15 जणांत काय लाईट देता येत नाही, डीपी करायचा असेल तर त्याला कमीत कमी 25 लोकांचं तर कनेक्शन लागतंय,
हम्म. हम्म. म्हणजे 15 लोकांचं होता येत नाही, त्याच्यामुळे 25 लोक लागतील.
25 लोक लागते ती.
बर.
मग आता 25 लोक लागते ते तिथं 25 वस्त्याच नाही त्या, मग काय एक एक जणाला डबल कनेक्शन घ्यायला लावायचं का?
मग कसं कसं केलं नेमकं मग काय?
मग आम्ही ठरवलं बाबा आता काय कुठल्या नेत्याकडे जायचं नाही.
हम्म, हम्म.
मग आम्ही सगळी गोळा झालो, लाईटीची तर गरज आहे.
हम्म.
मग एका ठेकेदाराकडे गेलो, त्याला बाबा म्हणलं आम्हाला भगीरथ लाईट नेमतवाडी चौकात इथपर आणायचे, 7-8 डाम पडतात, किती खर्च येते काय? तर त्याने आम्हाला 1 लाख रुपये खर्च सांगितला.
म्हणजे सर्वांना जी घरं आहेत
सर्वांना खर्च सांगितला. तुमचं कोटेशन हे वेगळे काय घ्यावं लागेल तुम्हाला, 1 लाख रुपये खर्च सांगितला. मग आम्ही म्हणलं लोकवर्गणी करून आपण ती सगळ्याला गरज आहे आता लाईटीची. मग सगळी तयार झाली, म्हणजे 10-10 हजार रुपये द्यायला काय अडचण नाही. मग ते 10-10 हजार रुपये भरून आम्ही लाईट इथपर्यंत आणली आणि या वस्तीला लाईट झाली. मग ही माझ्या डीपीचा प्रश्न असताना मी म्हणलं आता करायचं काय, आपल्या नेत्यांना तर 15 जणांना दिलं नाही, वैयक्तिक कवा देणार आहे. मग मी ना काय कोणाचं ऐकलं नाही काय नाही, जाऊ डायरेक्ट आदिनाथ देशमुखला जाऊन भेटलो.
कसं भेटलं मग काय? म्हणजे आता तुम्ही इकडं कुणाकडे होता अगोदर?
मी आजवर बाळासाहेब देशमुखच काम केले 15 वर्ष.
15 वर्ष.
हा.
मग हे तुम्हाला या डीपीचा प्रश्न सोडत नसल्यामुळं गेला का अगोदर काय गोष्ट होती?
आणि हो, आता वैयक्तिक काम कधी होणार, सामूहिक काम होईना.
हा हा
वैयक्तिक जर 2-2 लाख रुपये घालून काम होणारच नाही. का तर साहेबांना मला अगोदरच सांगितलं होतं बाबा तुझं कुठल्याच योजनेत बसणार नाही.
बर बर.
मग मला एक जणांना सांगितलं होतं एकदा आदिनाथ देशमुखला भेट, तुझं काम हो ना हो तू भेट एकदा.
बर.
मग मी गेलो ग्रामपंचायत ऑफिस मध्ये, गेले की मला
मग जातानाच वाटलं नाही की आपण त्यांच्या विरोधात काम केले कसं जायचं वगैरे?
वाटलं की मला, पण मला एक जणांना सांगितलं तू भेट, विरोधकाचं काम तर अगोदर करायची भूमिका असते आदिनाथ देशमुखची.
हा. मग ते खरं का नाही बघायला गेलता का मग?
ते खरं आहे का नाही बघायसाठीच मी गेलतो पहिल्यांदा.
बर बर. हा हा हा.
मग आदिनाथ देशमुख यांना भेटल्यानंतर मला सांगितलं की बाबा 1-2 दिवस मला वेळ दे, आपले अभियंता करकंबला येणार आहेत, त्यांच्याशी चर्चा करून तुला मी सांगतो किंवा ते आल्यावर तुला बोलवून घेतो.
बर बर. हम्म, हम्म.
मग 2 दिवसानं मला त्यांचाच फोन आला, अरे योगेश ये साहेब आलेत.
हम्म. हम्म.
मग मी गेलो ऑफिसमध्ये, मी असेल ते अभियंता आणि आदू मालक आम्ही बसलो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
साहेबांनी सांगितलं की बाबा तुझं काम कुठल्या योजनेत बसत नाही, तुला व्यवसायासाठी डीपी मग बसत नाही, तुला 2-2.5 लाख रुपये डीपीला कंपल्सरी खर्च आहे असं मला साहेबांना सांगितलं, म्हणजे मालकासमोर सांगितलं.
बर. मग आता कसं केलं आता मग व्यवसाय बसणं? हम्म. हम्म.
मग मी म्हणलं ठीक आहे, आता काय पर्याय नाही त्याला, योजनेत तर कुठल्या बसत नाही.
कारण आता तुम्ही 10-10 हजार रुपये तुम्ही काढायला ठरवले होते.
नाही नाही, ते 10,000चा विषय ते काढून आम्ही काम केलं होतं, ही वैयक्तिक माझं काम होतं.
हा. बर बर. वैयक्तिक कुठलं कशासाठी पण
मग ही वैयक्तिक मला डीपी लागत होतं ना व्यवसायासाठी.
कशासाठी?
हे माझं लेथ मशीनचं दुकान आणलंय मी, नेमतवाडी चौकात दुकान होतं पहिलं माझं, भाडोत्री जागा होती.
ही दुकान. हा हा.
मग मी इथं दुकान चालू करायचं म्हणल्यावर मला 3 फेज भगीरथ लाईटीची गरज होती, म्हणजे 24 तास व्यवसायासाठी लाईट 24 तास लागते, रानातल्या लाईटीचा उपयोग नाही इथं.
बर. हा हा हा.
मग त्याच्यासाठी मला इथं 3 फेज भगीरथ डीपी पाहिजे होता.
बर.
मग त्याच्यासाठी मग मी म्हणलं सामूहिक काम झालं नाही ना आपलं वैयक्तिक कधी व्हायचं, म्हणून मी काय काम घेऊन त्यांच्याकडे गेलोच नाही, डायरेक्ट आपलं आदिनाथ देशमुखची गाडी घेतली.
हम्म.
मग त्यांनी मला सांगितलं की तुझं काम मी काय कुठल्याही परिस्थितीत तुझं काम करून देतो.
बर.
साहेब म्हणलं योजनेत बसत नाही, मग योजनेत बसत नाही म्हणल्यावर वैयक्तिक काम 2-2.5 लाख रुपये त्यांना कसं तुम्ही करा म्हणायचं.
हम्म.
मी म्हणलं ठीक आहे बघू म्हणलं आपण काय तर करू.
हम्म.
मला 2 दिवसांनी त्या आजू मालकाचा फोन आला की तू सोनवणे साहेबाला फोन कर आणि जी काही डीपीची कागद लागते त्यांना नेऊन दे, तुझं डीपीचं काम झालेलं आहे.
हम्म. बर बर.
मग मी म्हणलं कसं केलं काय, ती तुझी तू माझी मी बघतो, त्याची तुला बघायची गरज नाही. मी कसं केलं, कुठं कुठं बसवलं काय, त्याची काही गरज नाही. तुझं काम झालेलं आहे, तू काहीतरी व्यवसाय करायला लागलाय, व्यवसायाला प्रोत्साहन कसं द्यायचं हीच पहिल्यापासून मी करत आलोय. तू पहिल्यांदाच माझ्याकडे आलाय, तुला मी नाराज करणार नाही.
नाही, बरोबर आहे की तरुणांना व्यवसायात आलं पाहिजे, त्याच्यासाठी निवडणूक आहे त्या, आणि त्याच्यामुळे सगळी राजकीय नेते मंडळी आहेत ते तरुणांना आश्वासन देतात. भारत देश हा तरुणांचा देश आहे, तरुणांना सपोर्ट मिळाला पाहिजे, तरुणांना सपोर्ट मिळाला तर तरुण पुढे जातोय. परंतु नेत्यांनी पण तरुणांना मदत केली पाहिजे. एखादा तरुण मदतला मागतोय, नेता देत नाही, मग आता हे कसं पुढे कसं काय झालं ते?
मग मी कागद नेऊन दिली. मी बऱ्याच वेळा विचारण्याचा प्रयत्न केला आज मालकाला, कसं केलं काय, तू काय त्याच्याशी काय करू नको, माझी मी तुझं काम करून दिलंय ना.
बर.
मी तुला मला मत टाक किंवा माझा प्रचार कर सुद्धा कधी म्हणणार नाही.
बर बर.
मला तू माझ्याकडे काम घेऊन आला, मी तुझं काम करून दिलंय.
त्यांना माहिती होतं तुम्ही विरोधक त्यांचे?
विरोध माहित आहे का म्हणजे काय, माझ्या एवढा विरोधच त्यांना कोणी केला नाही 2 नंबर वार्डात.
बर बर.
तुम्ही कोणालाही विचारू शकता की आमचं देवकराचं घर मध्ये कधीच आजू मालकाच्या सोबत नव्हतं, कधीच नव्हतं.
हा.
आमच्यावर शिक्का पडलेला होता की कट्टर बाळासाहेब देशमुखाची माणसं आहेत म्हणून.
बर. बर.
आणि होतो पण आम्ही, म्हणजे जिथं आहे तिथं आम्ही कट्टर काम केलेलं आहे.
हा.
पण 15 वर्ष काम करून त्याच्यात माझ्यावर परिणाम काय झाला की पहिल्या वर्षी मी जेव्हा निवडणुकीला प्रचार करत होतो, मला त्यावेळेस मतदान पण नव्हतं, तुम्हाला खरं सांगतो.
म्हणजे तरुण वयात तुम्ही त्यांच्या हा.
मी वयाच्या 16व्या वर्षीपासून मला ह्या इलेक्शनचा नाद लागला. म्हणजे माझा मामा दत्ता खारे उभा राहिला होता, आता ते स्वर्गवासी झाला कोरोनात.
बर बर.
ती माणूस चांगला होता, त्याच्या बाजूने मी पहिल्यांदा प्रचार केला. मग त्यावेळेस फक्त आमचा मामा 15 मतानं पडला, म्हणजे 15 मतं म्हणजे 7 मताचीच गरज होती आज त्याला निवडून यायला. मग त्याच्यानंतर दुसऱ्या टर्मला आजू मालकाचं लीड 150 झालं. 150 होण्याचं कारण सांगतो तुम्हाला.
कसं 150 म्हणजे वार्डात ह्या प्रामुख्याने बाळादादांचा हा वार्ड म्हणजे तुमचा जो वार्ड, त्यात त्यांना मत पडायचे.
हा,
मग आदिनाथ देशमुखला किती मत पडायचे पहिले अगोदर?
आदिनाथ देशमुखला पहिल्यापासून आदिनाथ देशमुखचाच वार्ड ही, त्यांचं पण घर ह्याच वार्डात, बाळासाहेब देशमुखचा आणि त्यांच्या पार्टी म्हणजे सगळे देशमुख एकाच वार्डात, आमचा मामा बी ह्याच वार्डात आणि आम्ही बी ह्याच वार्डात, आम्ही सगळे एकाच वार्ड, महत्वाचा वार्ड ही.
बर बर. बर. महत्वाचं वार्ड. हा हा.
म्हणजे 2 नंबर वार्डाकडे महत्वाचा वार्ड म्हणून बघितलं जातं.
बर.
मग त्यानंतर काय झालं की 150 मताचं लीड कशामुळे झालं, तर आता आम्ही पार्टीत आहे, आम्हाला माहिती आहे कशामुळे झालं.
हम्म, हम्म. हम्म.
कसं असतंय राजकारण करायचं म्हणलं की राजकारण हाच व्यवसाय म्हणून जगावं लागतंय, तसं आजू मालकाचं काम आहे, त्यांनी राजकारण हाच व्यवसाय समजलाय.
हम्म. हम्म.
म्हणजे तुम्ही 5 वर्षात 5 वर्ष तुम्हाला उपलब्धच राहणार माणूस.
हम्म, हम्म.
आणि आमचं त्याचं कसं झालं की बाबा 59 महिन्यातले 1 महिना ऍक्टिव्ह व्हायचं, 59 महिने आपला व्यवसाय बघायचा.
हम्म. हम्म.
व्यवसाय पण गरजेचा आहे, त्यांचं पैसे पाहिजे सगळ्याला, पण ह्या माणसाचा विषय वेगळा आहे.
हम्म.
हे समाजकारण आणि राजकारण कोणी बी म्हणून दाखवा, ह्याचा दुसरा व्यवसाय आहे म्हणजे आदू मालकाचा.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त समाजकारण आणि राजकारण ह्याच्याविषयी त्यांना दुसरा व्यवसायच नाही, त्यांना वेळच नाही.
तुमच्यासारखे असे किती लोक आहेत की अशी नाराज झाले, त्यांचे कामं केलेली नाहीत त्यांनी?
मग ह्याच्यावर विचार करा, पहिल्या वर्षी पहिल्या टर्मला 15 मताचं लीड होतं, दुसऱ्या टर्मला 150चं झालं, तिसऱ्या टर्मला 550चं झालं, ही अधिकाधिक वाढत चाललंय.
वाढतच गेलं. बर.
ह्याच्यावरून तुम्ही विचार करा, आदिनाथ देशमुख काम करतंय का नुसतं बोलतंय?
हा. बर.
टीका करणं हा त्याच्यात गुणधर्मच नाही, फक्त काम करणे.
बर. हम्म.
तुम्ही मत द्यायचं का नाही, मत मागायचं माझं काम आहे म्हणतो, तुम्ही द्यायचं ना द्यायचं ठरवा.
बर. हम्म.
आणि आता लोक काय म्हणतात की घरकुल मिळाली, काय घरची दिली का?
हम्म. हम्म. हम्म.
आता मला सांगा, घरकुल काय कोण घरची देत असतं का?
नाही की शासनाची घरकुल आहेत ते.
म्हणजे तुम्ही नेत्याला निवडून दिलंय, मग नेता तुम्हाला घरकुल शासनाकडून मंजूर करून आणून तुम्हाला देणं ही नेत्याचं काम आहे.
हम्म. हम्म. 100%.
मग ती म्हणणार की मी मंजूर करून आणून दिले, तुम्ही निवडून दिलंय म्हणल्यावर त्यानं काम केलंय तुमचं. मग तुम्ही अजून निवडून देऊन अजून कसं काम ती करताय ते तुम्ही ठरवा ना.
बरोबर.
आता तुम्ही निवडून दिल्यावर जर तुमचं काम केलं नसतं म्हणजे आता थोडक्यात झालेलं आहे.
हम्म. हम्म.
10 वर्ष तुम्ही जिल्हा परिषदेत काम करून पण 2.5 वर्ष सभापती पद भूषवलं, मग तुम्ही तुमची कामं सांगा ना.
हम्म.
आता ही माणूस कामं सांगतोय, मी घरकुलं दिली, मी विहिरी दिल्या, मी कोणाचं रस्त करून दिलं, तुम्ही म्हणताय आमची कामं अडवली.
हम्म.
मला सांगा, गावचा सरपंच मोठा का जिल्हा परिषदेचा सभापती मोठा?
जिल्हा परिषदेचा सभापती मोठा.
मग सभापती पद मोठा असताना तुम्ही सरपंचावर टीका करताय आमची कामं अडवली.
हम्म. मग आता त्यांच्याकडं बरेच तर मग कोरोनाच्या अगोदर मोठी मोठी पदं होती वगैरे, असे काय प्रामुख्याने कामं झालीत नाहीत का वगैरे?
अहो कामं झाली असती तर हे मताधिक्य आदिनाथ देशमुखचं का वाढलं असतं?
बर.
मला सांगा, जिल्हा परिषद आमच्याकडे होती म्हणजे मी त्याच पार्टीत होतो.
हम्म.
मग त्याच्या पुढच्या टर्मला ग्रामपंचायतला आम्हाला मताधिक्य वाढायला पाहिजे होतं का कमी व्हायला पाहिजे होतं?
वाढायला पाहिजे होतं, कारण काम तुमचा तुमची सत्ता.
का तर जिल्हा परिषद आमच्याकडे आहे म्हणल्यावर काम आपली जास्त व्हायला पाहिजे होती का नाही?
हा. हम्म, हम्म.
मग त्याच्या पुढल्या टर्मला तर सभापती पद होतं, मग त्याच्यात वाढायला पाहिजे होतं का मतदान कमी व्हायला पाहिजे होतं?
हम्म. वाढायला पाहिजे होतं.
मग तरी बी कमी झालं. मग कामं झाली असती तर मताधिक्य कमी झालंच नसतं ना.
बरोबर आहे. तर कामं झाली असती तर मताधिक्य वाढलं जातंय. कार्यकर्ता असतो तो कार्यकर्ता कुठंतरी मला नेत्याने कामाला माझ्या उपयोगी पडेल. की 100%च नेता कार्यकर्त्याच्या उपयोगीला पडत नसतो किंवा 100%च कार्यकर्त्याचं काम होतं असं नसतं. पण जे काय त्याच्या छोटं कामापासून जे मोठं काम आणलं जातंय त्या कार्यकर्त्याला त्याची गरज असते. छोट्याशा कुठंतरी मदतीची हात आणि मदतीचा आपल्या खांद्यावरती हात असणं नेत्याचं खूप महत्वाची गोष्ट असते. अशाच पद्धतीनं ह्या सर्व गोष्टी असतात. परंतु जर नेत्यानं कार्यकर्त्याकडे बघितलं नाही तर कार्यकर्ता हा नंतर तो नेत्याकडे बघत नाही आणि नेत्याकडे नाही बघितल्यामुळं त्याचा फटका तिथं बसत असतो. त्याच्यामुळं कार्यकर्ता खूप महत्वाचा आहे. एक असं म्हण आहे किंवा स्टेटस वगैरे बरेच जण रागाच्या भरात किंवा कुठं तर कुठं ठेवलं जातात स्टेटस आणि इंस्टाला पण चालतात. नेता महत्वाचा नाही, कार्यकर्ता महत्वाचा आहे. कार्यकर्ता निसटला का नेता पण खाली पडतो असं म्हटलं जातंय. दादा मला सांगा की आता ह्या तुमचा जो टर्नओव्हरचा व्यवसाय आहे ते कितीचा कसा वगैरे कसा उभा केला वगैरे, काय ह्याला मदत कोणी केली वगैरे, ज्या ज्या माणसाकडे तुम्हाला अपेक्षा होती, ज्या माणसाकडे अपेक्षा होती ती अपेक्षा तुमची झालेली नाही. पण आता काय वाटतंय, आता तुम्ही ह्याचा हे जो व्यवसाय किंवा बाकी जी लोक आहेत तुमच्यासारख्या अशा किती कार्यकर्ते झाले का तुमच्या सोबतच झाले असं?
नाही, माझ्यासोबत तर वैयक्तिक झालंयच. म्हणजे आता मी सोडून गेलो, मी तर कट्टर आदू मालकाला कट्टर विरोध केलेला माणूस आहे.
बर.
म्हणजे निम्या रातचा असू द्या, रात म्हणत नाही ते दिवस म्हणत, आदू मालक म्हणायचं मी तुझं काय केलंय तुम्हाला एवढा विरोध करतो.
बर.
मी म्हणलं मी पार्टीसाठी काम करतोय, माझं पक्ष हे आहे, हे आहे. मला त्यांनी बरोबर ठीक आहे असू दे, तू तुझं काम करतोय. कधीच त्यांनी मला म्हणलं नाही तू एवढ्या विरोधात माझ्या काम केलं, तू माझ्याकडे काम घेऊन कसं काय आला. मग हिथंच मला माझ्या मनातच आलं की बाबा आपण काय जरी केलं तर ह्या आदू मालकाचं इथनं पुढे आपल्याला काम करावं लागतंय. ह्या नेत्यासारखा मी नेताच बघितला
नाही. आता काय काय राजकीय माणसाचं असं असतं की जर आपल्या विरोधातला माणूस असेल तर तो आला, त्याची मदत करायची आणि त्याच्या बाजूची जी माणसं आहेत ते त्याला सांगायचं की ती माझ्याकडे आलतं बरं का, मी त्याची मदत केली बरं का, असं काय त्या त्यांनी म्हणलं का?
असं कुणालाही सांगितलं नाही.
हम्म. <clears throat>
असं जर सांगितलं असतं तर लोकांनी मला विचारलं नसतं.
हम्म.
म्हणजे आता माझं मामा ह्याच गाव जायचं, आमच्या वडिलाचं मामा ह्याच गाव जायचं, म्हणजे ही खारे कंपनी असेल, आम्ही देवकर असेल, हे सगळी आमची पाहुणं, ही सगळी इथली जायची.
हम्म. हम्म. हम्म.
मग ती सगळे मला बी मानते तिने, आम्ही बी त्यांना मानतो, एकामेकाला आमच्यात किंमत आहे.
हम्म. हम्म.
मग त्यांनी मला विचारलं नाही तू का आदू मालकाकडे गेला.
हम्म. हम्म.
त्यांना पण माहित आहे काय तर कारण असेल याच्या मागे, का तर आदू मालकाचं काम आहे त्यांना पण माहिती आहे.
हम्म. हम्म.
आणि माझं वैयक्तिक केलंय असं नाही, आमच्या सगळ्या पाहुण्या रावळ्याची कोणाला विहिरी द्यायचं असेल, कोणाचं घरकुल असेल, कोणाचं काही वैयक्तिक अडचण असेल तर कोणाच्या रस्त्याचं काम असू द्या, कोणालाच अडवलं नाही.
हम्म. बर.
बाबा तू त्यांच्या बाजूने आहे, तू त्यांची मतं आम्हाला टाकली नाही ती, मग तुमचं काम कसं करू, मग तुझा ऊसच अडवतो आता, तुझं कारखान्याचं साखरच अडवतो, तुझा ऊसच बाहेर निघू देत नाही.
हम्म. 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 हम्म.
असलं राजकारण तर ह्या माणसाकडे अजिबातच नाही.
आता एवढे वर्ष झालं सलग 3 वेळा ग्रामपंचायतमध्ये माणूस बसतोय, निवडून येतोय, काय विशिष्ट काय नेमकं म्हणजे असं?
विशिष्ट म्हणजे हीच आहे हो.
आता तुम्ही पण विरोध केला त्यांना, पण तरी देखील विरोध करत असताना देखील माणूस येत होता,
हा, तिथं होता. मग आमचं चुकलं कुठं मी सांगतोय ना तुम्हाला.
हम्म.
आमचे नेते 59 महिने गायब, 1 महिना ऍक्टिव्ह.
हम्म.
एक महिन्यात तुम्ही नेते कार्यकर्त्याची किती कामं करणार आहे ती?
हम्म. हम्म.
आता मला सांगा, इथं जेवढ्या वस्ती आहेत, हे परिसर आहेत, किंवा आपण नेमतवाडी चौकातनं तुम्ही आता इकडे बघत आला, एक 2-3 घरं जर सोडली जर इथून देशमुख वस्तीपर्यंत, खारी वस्तीपर्यंत जेवढी आमची खारी असतील, माळे कंपनी असेल, ही जी असेल, मध्ये ओबीसी साठी 350 घरकुल आली करकंबमध्ये.
हम्म. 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 बर.
एकही माणूस राहिला नाही घरकुलाचा करकंबमध्ये, फक्त ओबीसी साठी.
बर.
म्हणजे माळी समाज असेल आपला,
हम्म.
कोष्टी समाज, ही ती ओबीसी ज्यात गट घेतो त्या ओबीसी समाजातला एकही माणूस नाही ज्यांनी ज्यांनी कागद दिली, नाव न बघता आपला माणूस आहे का नाही काय न बघता सगळ्याला घरकुल मंजूर करून दिली.
हम्म. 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 बरोबर आहे. काय काय ग्रामपंचायतमध्ये असं होतंय की माणसाची तोंड बघून त्याला घरकुल दिलं जाते. जर त्याला घरकुल आलं तर त्याला घरकुल दिलं जात नाही.
कागद तिथपर्यंत पोहोचू दिले जात नाही. अशा प्रकारचं राजकारण केलं जातं, परंतु विकासाचं राजकारण महत्वाचं गोष्ट आहे. पैशाच्या गोष्टीवर सगळ्या गोष्टी चाललेल्या असतात, कारण की मला दे, तुला मला पैसे दे, नंतर मी तुझं घरकुलाचं काम करतो. पण गोरगरिबी लोक असतात, जी लोक घरासाठी लढतात, घरासाठी झगडतात, त्या व्यक्तीकडनं पैसे घेऊन काम करणं योग्य नसतं. पण ज्या समाजाला, ज्या कुटुंबाला घराची गरज आहे त्या माणसासाठी जर तुम्ही काम केलं तर तुम्हाला परत नंतर त्या माणसापाशी जाण्याची गरज नसते. तो माणूस स्वतःहून तुमच्यापर्यंत येत असतो, स्वतःहून तुमचं कार्य करत असतो. अशाच पद्धतीनं आजपर्यंत जे शाहू फुले आंबेडकरांचा जो वारसा आलेला आहे, अशा महापुरुषांचा वारसा आलेला आहे, ज्या महापुरुषांनी चांगलं काम केलेत त्याच्यामुळे आज महाराष्ट्र आणि देश त्यांना मानला जातोय. तशाच पद्धतीनं समाजामध्ये देखील चांगली माणसं खूप चांगली असतात आणि त्यांनी चांगली कामं केलेली असतात. परंतु चांगली माणसं कामं करत असताना टीका टिप्पणी केली जाते वगैरे. आणि आता इथून पुढे तुमचा निर्णय काय असणार आहे?
इथून पुढे नाही, जसा माझा डीपी आदू मालकाने करून दिला तसंच मी ठरवलं. मी काही राजकारणात आज सक्रिय नाही, मी वयाच्या 16व्या वर्षापासून राजकारणात सक्रिय आहे. आणि जसा डीपी करून दिला तसा मी आदू मालकाचा झालो कार्यकर्ता. मग इथून पुढे काय म्हणायचं नाही, फक्त आदू मालकच आपले नेते आहेत हे ठरवायचं. आम्ही बाकीचा विचारच करत नाही. काय
आता या जिल्हा परिषदेच्या निवडणुका चालू आहेत, त्या जिल्हा परिषद आता तुमचं करकंब ठीक आहे, पण इतर भागामध्ये कसा संपर्क आहे त्यांचा वगैरे आणि त्याचा त्यांना फायदा होईल काय?
संपर्क म्हणजे असा आहे, तुम्ही बाहेरगावच्या लोकांच्या बी बाईट घ्या, तुम्ही आता करकंबमध्ये माझी मुलाखत घेताय तसं बाहेरगावच्या लोकांची सुद्धा तुम्ही अवश्य मुलाखत घ्या. म्हणजे कसं असतं माहिती आहे, आता 5 वर्ष झाले या गावा गटाला जिल्हा परिषद सदस्य नाही, म्हणजे थोडक्यात 10 वर्षानंतर आज जिल्हा परिषदेची निवडणूक लागली करकंबमध्ये, करकंब गटासाठी. मग जिल्हा परिषदेची जी कामं होती, नवीन झालेली सरपंच असतील बाहेरगावची, इकडे बार्डी असेल, जाधववाडी असेल, खरातवाडी असेल, इकडे आमच्याकडे जळवली, उंबर, करुळ, कानापुरी, सांगवी, बादलकोट, पेन, आंदोरे ही गावं अशी आहे ती. या सरपंचाला जिल्हा परिषदनं कामं कशी मंजूर करून आणायची, आपल्याला निधी कसा आणायचा, ही सगळी माहिती ह्या माणसानं 15 वर्षाचा अनुभव असल्यामुळे कुठला नवीन सरपंच असू द्या, कोण बी असू द्या, त्याला कुठलंही दगाफटका न करता कशी कामं मंजूर करून आणायची अधिक अधिक, ही सगळं सल्लं दिलं, करून आणली, करू लागितली. म्हणून आसपासच्या गावची सुद्धा सगळी सरपंच लोक असतील, नेते असतील, त्या आदुमनाथ देशमुख सोबत आहेत.
बर, तर तशा पद्धतीने तर आदिनाथ देशमुखची अधिक अधिक कामं हे आपली सिरीज आहे. खरंच आदिनाथ देशमुखनी कामं केलीत का, खरंच लोक खरं बोलतात का, हे पण महत्वाची गोष्ट आहे. की आपण नुसतं की तो माणसानं काम केलंय, या माणसाने काम केले, त्या माणसाने ते काम केले, पण ते खरं कामं केलेत का खोटी कामं केलेत, त्या माणसापर्यंत आपण पोहोचतोय, त्या माणसापर्यंत जाऊन ते खरं काम केलंय का, त्या स्पॉटला जाऊन आपण बघतोय वगैरे. अशाच पद्धतीनं आपण आदिनाथ देशमुखची अधिक अधिक कामं काय आहेत, खरं की खोटं, हे बघण्यासाठी आपण येतोय आणि इथून पुढच्या सिरीजमध्ये आपण भेटतोय.